पहिल्या दिवशी बोलाली लीला, दशरथ राजाला पुत्र हो झाला. कौशल्य मातेन झोका हो दिला, जू बाळा जू रे जू. कौशल्य मातेन झोका हो दिला, जू बाळा जू रे जू. दुसऱ्या दिवशी नवल बाळाचे, जशी खुलली कळी कमळाची. फुरसूद झाली त्या वेळेशी, जू बाळा जू रे जू. फुरसूद झाली त्या वेळेशी, जू बाळा जू रे जू. तिसऱ्या दिवशी बोलाली गंगा, नका बायान करू ग दंगा. दशरथ राजाला जाऊनी सांगा, जू बाळा जू रे जू. दशरथ राजाला जाऊनी सांगा, जू बाळा जू रे जू. चौथ्या दिवशी बदलली उमा, बाळाच्या रूपाची लागेना सीमा. ऐशी बोलली महादेव भीमा, जू बाळा जू रे जू. ऐशी बोलली महादेव भीमा, जू बाळा जू रे जू. पाचव्या दिवशी पाच कल्लोळ, बाळ जन्मल रूप सावळ. राम जन्मलाय कंसाचा काळ, जू बाळा जू रे जू. राम जन्मलाय कंसाचा काळ, जू बाळा जू रे जू. सहाया दिवशी बोलाली तारा, सोनार बोलवा आपल्या घरा. बाण धनुष्य रामाला करा, जू बाळा जू रे जू. बाण धनुष्य रामाला करा, जू बाळा जू रे जू. सातया दिवशी धनुष्य टाकिले, लक्ष्मणान अवतार शोधिले. त्यातून एक युगे लोटिले, जू बाळा जू रे जू. त्यातून एक युगे लोटिले, जू बाळा जू रे जू. आठया दिवशी सखी बोलली, रामाची सीता रावणान नेली. मारुती रायाने लंका जाळिली, जू बाळा जू रे जू. मारुती रायाने लंका जाळिली, जू बाळा जू रे जू. नवया दिवशी बोलाली भागा, लागा बायान चरणाशी लागा. दान चुड्याचे रामाला मागा, जू बाळा जू रे जू. दान चुड्याचे रामाला मागा, जू बाळा जू रे जू.
10 या दिवशी बोलायला गजा, संग घेऊन वानेर भुजा. बिभीषण हाय लंकेचा राजा, जुबाळा जुरे जू. बिभीषण हाय लंकेचा राजा, जुबाळा जुरे जू. 11 या दिवशी 11वा रंग, ब्रह्म विष्णूला लागला छंद. 11 या दिवशी 11वा रंग, ब्रह्म विष्णूला लागला छंद. पाची हत्यार रामाच्या संग, जुबाळा जुरे जू. पाची हत्यार रामाच्या संग, जुबाळा जुरे जू. बस झालं गंजावा उगच ते.